नमस्कार, Shri Swami Samarth. मकर संक्रांतीला तीळाचे उपाय करा, अडचणीतून मुक्ती मिळवा. मकर संक्रांतीला हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आहे. यंदा प्रयागराजमध्ये महाकुंभही होत आहे, त्यामुळे मकर संक्रांतीचं महत्त्व आणखी वाढलं आहे. या दिवशी स्नान आणि दानाची परंपरा आहे. विशेष म्हणजे तिळाचे काही उपाय केल्यास अडचणीतून मुक्ती मिळते. चला तर जाणून घेऊया ज्योतिषशास्त्रात उपाय. मकर संक्रांतीला म्हणजे सूर्य या दिवशी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, प्रवेशाचा दिवस असतो. या दिवसाला हिंदू धर्मशास्त्रात खूप महत्त्व आहे. विशेष म्हणजे यंदा प्रयागराजमध्ये एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर महाकुंभ मेळा आहे. या मेळाव्यात मकर संक्रांतीचं खास असं आकर्षण आहे. मकर संक्रांतीला स्नान आणि दानाचं खूप महत्त्व आहे. अनेक पिढ्यांपासून ही परंपरा चालत आली आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवशी पवित्र नदी स्नान केल्यास आणि दानधर्म केल्यास पुण्यफळ मिळतं. यंदाची मकर संक्रांती चौदा जानेवारीला आहे. सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी प्रवेश करतील. या दिवशी सूर्याचं पूजन केलं जातं. या दिवशी तिळाचं खास महत्त्व आहे. तिळाचे या दोन प्रकार आहेत, एक काळे आणि दुसरे पांढरे. यापैकी काळ्या तिळाला अधिक महत्त्व आहे. या दिवशी काळ्या तिळाचे अनेक उपाय केले जातात. हिंदू धर्मशास्त्रानुसार काळ्या तिळाचे उपाय केल्यास सूर्य आणि शनी या दोन्ही ग्रहाचा आशीर्वाद मिळतो. चला तर जाणून घेऊया काळ्या तिळाचे उपाय. काळ्या तिळाचे उपाय. मकर संक्रांतीला काळ्या तिळाचे लाडू बनवण्याची प्रथा आहे. काळ्या तिळाचे लाडू खाल्ल्याने घरात सुख समृद्धी राहते अशी ज्योतिषीय मान्यता आहे. तसेच आरोग्यही सुदृढ राहतं. आरोग्य आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान केल्यास सर्व रोग आणि दोषांपासून मुक्ती मिळते. या दिवशी स्नान केल्यावर सूर्याला अर्घ देताना त्यात काळे तीळ टाकावे. असं केल्याने सूर्यदेवाची विशेष कृपा राहते. तसेच करिअरमध्ये अडचणी दूर होतात. या दिवशी खिचडी करण्याची एक प्रथा आहे. त्या खिचडीत काळे तीळ टाकण्यास टाकल्यास सूर्य आणि शनिदेवाची कृपा राहते. आर्थिक अडचणीतून मुक्ती मिळते. या दिवशी काळ्या तिळाचा नैवेद्य दाखवणे, तीळ मिसळून अन्न खाणे आणि पाण्यात तीळ टाकल्याने विशेष लाभ होतो. तुम्हाला जर ही सर्व माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.